दो तीन चार पाच छः सात ग्यारह बारा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन रोशन.
प्रफुल्ल कैलास कदम.
कोणत्या गावाचे?
चंदनपुरी.
चंदनपुरी. गहू काय भाव गेला?
सत्तावीसशे एकोणतीस.
कोणता गहू होता?
शेवर.
शेवर होता.
भाऊ लवकर.
गहू काय भाव गेला?
पंचवीस सत्तर.
पंचवीसशे सत्तर.
सत्तर.
कोणता गहू होता? लोकल होता.
साठ एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पच्चीस सौ ऐंशी रुपया तीन मामा.
किशोर शेवाळे.
कोणत्या गावाचे?
वडगाव. वडगाव.
काय भाव गेला गहू?
पंचवीसशे पंचवीस.
कोणता गहू?
रे चोवीसशे रुपया चोवीसशे पन्नास एकावन्न पच्चीस सौ एक पच्चीस पच्चीस सव्वीस तीस एकतीस चाळीस.
रवींद्र गंगाधर बच्चा.
कोणत्या गावाचे?
आघार.
गहू आणला होता?
हो.
काय भाव गेला?
साडे पंचवीस.
काय नाव आहे तुमचं?
साहेबराव जयराम ठाकरे.
कोणत्या गावाचे?
खाकुर्डी, वन्यर खाकुर्डी.
इथं मार्केटला काय आणलं होतं?
गहू आणलेला आहे.
कोणता गहू आहे?
लोकल आहे.
काय भाव गेला?
पंचवीसशे ऐंशी.
पंचवीसशे ऐंशी गेला.
हा.
गिरीश सूर्यवंशी.
कोणत्या गावाचे?
चौकटपाडा.
चौकटपाड्यात. काय आणलं होतं तिथं?
गहू.
गहू काय भाव गेला?
पंचवीसशे नव्वद.
कोणता गहू होता?
शेवर.
शेवर होता.
त्रेपन्न पंचावन्न साठ पैसष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी ऐंशी पच्चीस सौ ऐंशी रुपया सागर.
कोणत्या गावाचे? काय भाव गेला गहू?
पंचवीसशे एक्क्याऐंशी गाडी कशी.
कोणता गहू होता?
लोकल.
लोकल होता.
बाळूमाधू बच्चाव.
कोणत्या गावाचे?
सोना.
बाजरी आणली होती का? काय भाव गेली?
एक गेली या चार गोणी आहेत का?
हा.
तेवीसशे एकसष्ट.
तेवीसशे एकसष्ट गेली.
एकाहत्तर मामा हल्ला मामा.
संदीप नामदेव निकम.
काय आणलं होतं तिथं?
गहू.
गहू काय भाव गेला?
बावन्न.
चोवीसशे सत्तर.
चोवीसशे सत्तर गेला.
दोन हजार.
काय नाही दादा आपण?
दादा चव्हाण, मालनगाव.
काय आणलं तिथं?
बाजरी आणलेली आहे.
काय भाव गेली?
ही एकवीसशे ऐंशी.
कोणती नवी का जुनी?
जुनी.
जुनी बाजरी.
चंदनपुरी.
काय नाव?
शैलेंद्र हिरालाल शेलार.
गहू आणला होता?
हा.
काय भाव गेला?
सव्वीसशे अकरा.
कोणता गहू होता?
लोकल.
लोकल होता. कोणत्या गावाचे आपण?
शेंदोर्नी.
संदर्भ. बाजरी काय भाव गेली?
सत्तावीसशे एकतीस. हा.
नवी का जुनी?
नवी उन्हाळी.
उन्हाळी.
पंचवीस सव्वीस तीस एकतीस छत्तीस चाळीस सव्वीस चाळीस साठ एकसष्ट सहासष्ट सत्तावीस पच्चीस सव्वीस, सत्तावीस.
सचिन मधुकर काळे.
कोणत्या गावाचे?
देवारपाडे.
गहू काय भाव गेला?
तो सत्तावीसशे त्रेपन्न.
त्रेपन्न, सत्तावीस त्रेपन्न.
आणि आवरेज पण चांगला दिला आहे.
कोणता गहू होता?
लोकवान लोकल क्विंटल आला लोकल.
लोकल गहू होता. पस्तीस किलोला किती आला?
वीस पोते आला.
वीस किलो.
दीपक सूर्य.
कोणत्या गावाचे आपण? मुंगशाचे. काय भाव गेला गहू?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. कोणता गहू होता?
लोकल आहे ना.
लोकल आहे.
पंचवीस पंच्याऐंशी, पंचवीस पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंचवीस पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, सव्वीस, एक, पाच, छे, दस, ग्यारा, बारा, तेरा, पंधरा, सव्वीस.
नंदकुमार पाटील.
कोणत्या गावाचे?
तेरे पंचवीसशे.
पंचवीसशे कोणता गहू होता?
एकावन्न. शेवर.
शिवर.
सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, पंचवीस ऐंशी.
मुरलीधर पाटील तेर मार्केटला गहू आणायची शिवरणा.
शिवर काय भाव गेला?
पंचवीसशे ऐंशी तुम्हाला धकत घ्या ना.
पंचवीसशे ऐंशी रुपये गेला.
हा, सरकारला कळायला पाहिजे आपण सरकार भाव काय बिजोय काय भाव दिराय भाऊ आपण गव्हर्नमेंट आपला व्यापारी काय भाव खरेदी कराय ना, गहूना भाव काय भाव खाल गिराय ना असे बिना भाव आठ हजार रुपये. रासायनिक खत मागायचे तुम्हाला, मजूर मागायची, योग्य भाव भेटायला पाहिजे. मग गहू तीन हजार पुढे तर गेला पाहिजे ना मग.
चारशे रुपये होईल.
हा, रोज पाचशे रुपये, चारशे रुपये रोज ये.
बेंद्रेपाड्याचे. काय नाही आपलं काय भाव गेला?
एकवीसशे पंचवीस.
एकवीसशे पंचवीस. नवी का जुनी होती?
जुनी होती.
जुनी बाजरी. हा.
आबा पवार.
कोणत्या गावाची?
असं धरे पंचवीसशे एकावन्न.
कोणता गाव होता? लोकल होता. काय नाही तुमचं?
समाधान गुंजाळ.
कोणत्या गावाचे?
रामनगर रामनगर झोडगे.
दर्ग्याचे. काय आणलं मार्केट?
नऊ नंबर ज्वारी.
नऊ नंबर ज्वारी. काय भाव गेली?
दोन हजार एक्क्याण्णव.
दोन हजार रुपये एक्क्याण्णव. ओके चल. काय नाही आपलं?
हेमराज खेळणार.
कोणत्या गावात? बागलाण तालुक्यात आलं. काय आणलेलं आहे आपण? बाजरी. बाजरी. काय भाव गेली बाजरी?
ते दोन हजार पंच्याहत्तर.
दोन हजार पाच. कोणती बाजरी?
योगेश अभिमान कापणी गावकलवाडे.
बाजरी काय भाव गेली?
बावीसशे एक.
बावीसशे एक. कोणती बाजरी चाहिए?
असं
हो सर.
नगाव.
ना गावचे. काय नाव आहे?
समाधान गुमन मांदळे.
अहो, गाव कोणता आहे?
लोकल.
लोकल. काय भाव गेला?
पंचवीसशे चाळीस.
पंचेचाळीस.
महेश पवार.
कोणत्या गावाचे आपण?
चंदनपूर.
काय आणलं होतं ते? काय भाव गेला?
पंचवीसशे पन्नास.
कोणता गाव होता? लोकल. काय नाव आहे तुझं?
महेश.
कोणत्या गावाचं आहे?
चौकटवाडे.
बाजरी काय भाव गेली?
सत्तावीस.
सत्तर.
निखिल योगेश सावंत.
कोणत्या गावाचं?
आघाड.
काय आणलं?
गहू.
काय भाव गेला?
पंचवीसशे तीस.
कोणत्या गावात?
शिवर.
शिव.